नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताचा एकोणसत्तरावा स्वातंत्र्य दिन देशभर उत्साहात साजरा. जनतेला टीम इंडिया संबोधत स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनापर्यंत देश भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी पंतप्रधानांची जनतेला हाक. Startup India, stand up India या नव्या उपक्रमांची पंतप्रधानांकडून घोषणा. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त आणि सक्षम करण्यास राज्य कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची स्वातंत्र्यदिनी ग्वाही. देश संरक्षणार्थ योगदान देणाऱ्या सदुसष्ट वीरांना शौर्य पुरस्कार, तर टेनिसपटू सानिया मिर्झाला खेलरत्न पुरस्कार जाहीर. पाकिस्तानकडून सलग सातव्या दिवशी युद्धबंदी कराराचं उल्लंघन, तीन नागरिक ठार, पाच जण जखमी. जकार्ता इथं सुरू असलेल्या जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचून सायना नेहवालनं आज रचला नवा इतिहास. आणि भारत श्रीलंका यांच्यात झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत श्रीलंकेची भारतावर त्रेसष्ट धावांनी मात. आणि आता सविस्तर वृत्त. देशात आज एकोणसत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा झाला. स्वातंत्र्य दिनाचा मुख्य सोहळा आज सकाळी नवी दिल्लीत झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करण्यात आलं.
यह देश टीम इंडिया के कारण आगे बढ़ रहा है और ये टीम इंडिया सवा सौ करोड़ देशवासियों की बृहत टीम है. लाल किले की प्राची से बोल रहा हूं, मेरे देशवासियों, आपने आपने मुझे जिस काम के लिए बिठाया है, इस काम को पूरा करने के लिए हर जुल्म को सहता रहूंगा, हर अवरोधों को झेलता रहूंगा, लेकिन आपके आशीर्वाद को लेकर के भ्रष्टाचार मुक्त भारत के सपने को साकार करके रहूंगा.
भारताच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनापर्यंत म्हणजेच दोन हजार बावीस पर्यंत देशातून भ्रष्टाचार पूर्णपणे उखडून काढण्याचं आणि देशाला विकसित करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी जनतेला स्वातंत्र्यदिनी केलं आहे. साधेपणा आणि एकता ही देशाची ताकद आहे अशा शब्दात पंतप्रधानांनी जनतेचं मनोबल दृढ केलं.
काळा पैसा परत आणण्यासाठी सरकारनं पावलं उचलली आहेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण कल्याणाची आवश्यकता व्यक्त करतानाच कृषी मंत्रालयाचं नाव कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय असं करण्यात येईल अशी घोषणाही पंतप्रधानांनी यावेळी केली. Startup India stand up India या उपक्रमाची घोषणाही पंतप्रधानांनी आजच्या भाषणात केली. देशातल्या प्रत्येक बँक शाखेनं किमान एका दलित किंवा आदिवासी किंवा एका महिलेला उद्योग उभारणीसाठी प्रोत्साहन द्यावं असं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं.
हर ब्रांच एक दलित को या एक आदिवासी को स्टार्टअप के लिए लोन दे, फाइनेंशियल मदद करें और एक साथ देश में सवा लाख मेरे दलित उद्योगकार पैदा हो।
वन रँक वन पेन्शन या माजी सैनिकांच्या मागणीला सरकारनं तत्वतः मान्यता दिली असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. देशातल्या अठरा हजार पाचशे गावात अजूनही वीज नाही, तिथे पुढल्या एक हजार दिवसात वीज पोहोचली जाईल असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. तुलनात्मकदृष्ट्या कनिष्ठ स्तरांवरच्या पदांसाठी मुलाखतींच्या आवश्यकतेवर पंतप्रधानांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ही पद्धत लवकरात लवकर बंद करून पारदर्शक पद्धतीनं ऑनलाईन भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. पंतप्रधानांनी राजघाटावर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य स्वीकारलेल्यांना पंतप्रधानांनी यावेळी आदरांजली वाहिली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज अमरज्योती इथं शहीदांना आदरांजली वाहिली.
देशाच्या एकोणसत्तराव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त आज मुंबईसह विविध ठिकाणी मोठ्या दिमाखात आणि उत्साहात ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. त्याबाबतचा हा दूरदर्शन वृत्तांत.
एकोणसत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी पुण्यातल्या कौन्सिल हॉलच्या प्रांगणात ध्वजारोहण करून मानवंदना दिली. पालकमंत्री गिरीश बापट, विधान परिषद सदस्य डॉक्टर नीलम गोऱ्हे यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालयात ध्वजारोहण झालं. राज्यातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून येत्या काळात महाराष्ट्र हे जगातील सर्वोत्कृष्ट राज्य बनवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या राज्यातल्या शेतकऱ्याला सावरण्यासाठी चौदा जिल्ह्यांमध्ये साठ लाख शेतकऱ्यांसाठी अन्न सुरक्षा योजना सुरू करण्यात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यात मराठवाड्यातल्या सर्व आठ आणि विदर्भातल्या सहा जिल्ह्यांचा समावेश आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जावरचं पहिल्या वर्षीचं पूर्ण व्याज राज्य सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी भरण्याचा निर्णय घेतला आणि पुढच्या चार वर्षातही अर्ध व्याज हे राज्य सरकारच्या वतीनं भरलं जाईल अशा प्रकारचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला.
एवढंच नाही तर शेतकऱ्याला सक्षम केलं पाहिजे. आपला शेतकरी हा कर्जमाफीच्या पलीकडे जाऊन कर्जमुक्तीकडे गेला पाहिजे.
विधान भवनातही आज ध्वजारोहण सोहळा झाला. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या प्रांगणात महापौर स्नेहल आंबेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. मुंबई उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती मोहित शाह यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्यासह उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती उपस्थित होते. मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रांगणातही केंद्राचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पनतोडे, दूरदर्शनचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
ये मेरे हिसाब से सबसे बेहतरीन समय है हमारी जनरेशन के लिए, हमारी पीढ़ी के लिए, जो इस वक्त यंग जनरेशन है, इससे बेहतर समय हमारे सामने नहीं आया था। हमें अपना समय याद है, किन किन परेशानियों से, किन किन किस दौर से हम गुजरे थे। तो आज की तारीख में मुल्क के पास अच्छा पैसा है, अच्छी वो है, लेकिन इसकी रफ्तार बढ़ानी पड़ेगी और so that we can come up, we have to do it much better than what we have been doing.
राजनीतिक हमें आज़ादी मिली है, लेकिन सामाजिक और आर्थिक स्तर पे हम लोगों द्वारा, प्रसार भारती द्वारा जो कार्यक्रम जो है या समाचारों द्वारा लोगों तक इन बातों को पहुंचाना बहुत ज़रूरी है कि आज़ादी के मायने क्या है। परिवर्तन की इस प्रक्रिया में बहुत सारे पैमाने बदल रहे हैं, तो हमको भी जैसे शर्मा साहब ने कहा टेक्नोलॉजी के साथ में उसको आगे बढ़ना चाहिए। तो हमको जो हमारे पास जो संसाधन जो है उसी सीमित संसाधन के साथ में हमें अच्छी से अच्छी बातें लोगों तक पहुँचाना बहुत ज़रूरी है.
मुंबईतल्या भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाच्या प्रांगणात प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यातल्या विविध जिल्ह्यातही आज सकाळी उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी जेथे पराक्रमाचे, शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे. आचंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे.
देशाच्या संरक्षणासाठी आपलं योगदान देणाऱ्या सदुसष्ट वीरांना शौर्य पुरस्कार जाहीर झाले आहेत. यामध्ये दोन कीर्तिचक्र, दहा शौर्यचक्र, चोपन्न शौर्य पुरस्कारांचा समावेश आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी मुकाबला करताना वीरमरण आलेल्या नायब सुभेदार राजेश कुमार यांना कीर्तिचक्रानं गौरवण्यात आलं आहे. मणिपूरमध्ये बंडखोरांशी सामना करताना शौर्य गाजवलेल्या लेफ्टनंट कर्नल नेक्टर सांजेंदबाम यांनाही कीर्तिचक्रानं गौरवण्यात आलं आहे. राष्ट्रपती पोलीस पदकं केंद्रीय आणि राज्य पोलीस दलातल्या आठशे चोवीस जणांना जाहीर झाले आहेत. यामध्ये गुरदासपूरमधल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले दिवंगत पोलीस अधीक्षक बलजीत सिंग यांच्यासह तीन जणांना राष्ट्रपती शौर्य पोलीस पदकं जाहीर झाली आहेत. राष्ट्रपती पोलीस पदकांमध्ये विशेष प्रावीण्यासाठी राज्यातल्या दहशतवाद विरोधी पथकाचे अतिरिक्त महासंचालक विवेक फणसाळकर यांचा आणि हिंगोलीतल्या बालापूर पोलीस ठाण्यातले उपनिरीक्षक अशोक जोंधळे यांचा समावेश आहे. गुणवत्तापूर्ण राष्ट्रपती पोलीस पदकासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस दलातल्या छत्तीस जणांची निवड झाली आहे. क्रीडा क्षेत्रात सर्वोच्च मानला जाणारा खेलरत्न पुरस्कारांची काल नवी दिल्लीत घोषणा झाली. भारताची आघाडीची टेनिसपटू सानिया मिर्झाला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याचबरोबर अर्जुन पुरस्कारासाठी सतरा खेळाडूंची नावं जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये मुंबईचा क्रिकेटपटू रोहित शर्मा आणि कबड्डीपटू अभिलाषा म्हात्रे यांचा समावेश आहे. नेमबाज जीतू राय, हॉकीपटू P R Sreejesh, gymnastic Deepa Karmakar, मुष्टियोद्धा मनदीप जंगरा यांचा यामध्ये समावेश आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिनी या पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक जनार्दन सदाशिव तांबे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. तांबे काका नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत.
हां, नमस्कार.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुम्ही प्रत्यक्ष सहभागी झालेला होता, तर त्यावेळेला तुमच्या मनामध्ये नेमकी कोणती भावना होती?
त्यावेळी भावना म्हणजे असे की त्या काळी अतिशय दारिद्र्य, अन्नान्न दशा अशी समाजाची परिस्थिती होती. तेव्हा हे सगळं कशामुळं, तरी आपण पारतंत्र्य असल्यामुळं हे असं जाणवायला लागल्यामुळं आम्ही त्यावेळेला ह्या राजकीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेण्याचं ठरवलं आणि ब्रिटिशांविरुद्ध जे जे करता येण्याचा विरुद्ध करता करण्या येण्यासारखं ते करत होतो.
त्यामुळं अशी भावना आमच्यामध्ये निर्माण झाली आहे.
बरं, पण पण नक्की तुम्ही सहभाग घेतला वळेल त्यामुळे म्हणजे काय प्रकारचं तुम्ही तुमचे हे असायचं जीवन असायचं,
म्हणजे
म्हणजे तुम्ही कशा प्रकारे त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झालात? काय तुम्हाला कोणाकडनं आदेश मिळायचे किंवा तुम्ही काही वेळेला बुलेटिन सुद्धा वगैरे वाटायचा तर तो काय?
आम्ही आदेश मिळाले म्हणजे असे काही त्यावेळेला पुढारी होते त्याच्याकडे आदेश मिळाले चळवळी करता हे करता, तेव्हा काही बुलेटिन्स तयार करायच्या, काही मोठ्या लोकांचे आदेश यायचे असे त्या बुलेटिन्समध्ये हे करायचे आणि त्यानंतर बुलेटिन्स आम्ही ते मिळवून आणखीन सायकल स्टाईल नाही करून गावोगाव वाटायचे, हे काम करायचं आम्ही त्यावेळेला.
बरं, आणि मोडतोडीचं वगैरे सुद्धा तुम्ही मुलं
मोडतोडीचं म्हणजे त्यावेळेला जे जे मोडतोडचं हे काम करायचं आहे, तारा तोडणं, काही टाईम बाम असे तयार केले असतात ते ठिकठिकाणी ठेवणं, ह्या गोष्टीही खूप केलेल्या आहेत.
हां बरं, म्हणजे त्यावेळेचे पुढारी ज्या प्रकारे सूचना देतील त्याचं तंतोतंत पालन करणं अशा प्रकारे तुम्ही.
हां, पालन करणे आमचं काम ज्या वेळा होता
तर जसं काका तुम्ही ज्या वेळेला जसं त्यात सहभागी असायचं त्याचबरोबर पुरुषांच्या बरोबरीने काही स्त्रिया सुद्धा त्यावेळेला स्वातंत्र्य सैनिक म्हणून होत्या आणि त्या सक्रिय भाग होतात.
होता.
आत्ता आपल्या नागपूरच्या स्टुडिओमध्ये लीलाताई चितळे नावाच्या स्वातंत्र्य सेनानी तेव्हाच्या या आता तिथे आहेत, तर त्यांची मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी विष्णू गोटाफोडे यांनी. तर आता आपण जाऊयात थेट नागपूरला.
नागपुरातील लीलाताई चितळे यांनी सुद्धा स्वातंत्र्य संग्राम याच्यात भाग घेतलेला होता. त्यांच्याशी बातचीत करूया. लीलाताई, आपण स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतलेला आहे, काय सांगाल या संदर्भात आपले अनुभव?
मला स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेण्याचं भाग्य मिळालं. मला एक दिवसाची सजा झाली होती, कारण गांधीजींनी सांगितलं होतं इंग्रजी शिक्षणावर बहिष्कार घाला. त्या दृष्टीने मी माझ्या दोन आणखी मैत्रिणी ज्या आज या जगात नाही आहेत, अशा आम्ही तिघींनी अकोल्याच्या सीताबाई आर्ट्स कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना आव्हान केलं, कॉलेजवर पिकेटिंग केलं आणि विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही बाहेर पडा, इंग्रजांचं शिक्षण सोडून द्या. म्हणून आम्हाला तिघींना एक दिवसासाठी पकडलं आणि अकोल्याच्या पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला तिघींना बंद केलं, कारण आम्ही बारा वर्षाचे होतो आणि ब्रिटिश हे पंधरा वर्षाच्या आतल्या मुलांना जेलमध्ये ठेवत नसत. तो काळ भारावलेला होता. आणि मी आपल्याला एवढंच सांगू इच्छिते की त्या काळी गांधीजींचा शब्द हा सर्व धर्माच्या, सर्व जातीच्या स्त्री पुरुषांनी आणि सर्वांनी मंत्र म्हणून जणू काय मानला होता आणि त्यामुळे असंख्य शेकडो लाखो लोक जेलमध्ये गेलेले होते. म्हणून स्वातंत्र्य मिळालं, कारण ते स्वातंत्र्य एवढ्यासाठी आपल्याला मिळालं की ब्रिटिशांच्या समोर श्रीमंत गरीब सर्व जाती धर्माचे लोक सगळेच गुलाम होते आणि म्हणून भारतीयाच्या दृष्टिकोनातून तो प्रत्येकाच्या अस्मितेचा प्रश्न होता. स्वातंत्र्याची संकल्पना ही आहे की प्रत्येक माणसाच्या ज्या अमूलाग्र अशा गरजा आहेत त्या गरजांची पूर्ती त्याची प्रतिष्ठा पणाला न लागताना व्हावी. त्याचप्रमाणे त्याला विचार स्वातंत्र्य, त्याला स्वतःच्या बुद्धीचा विकास करण्याचं स्वातंत्र्य आणि त्याला आचार स्वातंत्र्य असायला हवं, ही खरी स्वातंत्र्याची कल्पना आहे. परंतु हे करत असताना बाकी त्याच्यामध्ये ही सुद्धा जाण यायला हवी की मला जे स्वातंत्र्य आहे ते माझ्या समोरची जी माणसं आहेत त्या सगळ्यांना तेच स्वातंत्र्य आहे, म्हणून आपलं एक दोघांचं जे स्वातंत्र्य आहे त्याच्यावर आपण आक्रमण नाही करणार, अशा दृष्टीने एकमेकांशी आपले व्यवहार असायला हवे, सौहार्द व्यवहार असायला हवे. आणि ते व्यवहार जर आपण तसे पाळले तर समाजाची जी व्यवस्था आहे ही व्यवस्थासुद्धा बदलायला वेळ लागणार नाही.
युवा पिढी आणि येणारी पिढी, जिला आपण भावी पिढी म्हणतो, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आपल्यात?
त्यांच्याकडनं माझ्या अपेक्षा पुष्कळ आहेत, परंतु पहिल्यांदा प्रामाणिकपणाने आपल्याला सांगते की आजच्या युवा पिढीबद्दल मला अतिशय अभिमान आहे, कारण ही युवा पिढी माझ्या पिढीपेक्षा आणि माझ्या नंतरची जी माझी मुलांची पिढी आहे त्याहीपेक्षा ज्ञानाने, विज्ञानाने, विचाराने पुढे गेलेली आहे. त्या युवा पिढीला मला फक्त एकच सांगायचं आहे की स्वातंत्र्य लढ्याचं मूळ जे होतं ते मूळ प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण ह्या गोष्टी जशा प्राथमिक गरजांची आवश्यकता आहे त्याचप्रमाणे स्वतंत्र विचार करण्याची सुद्धा त्याला स्वातंत्र्य असण्याची आवश्यकता आहे. आणि ते स्वातंत्र्य अजून आपल्या समाजव्यवस्थेमध्ये मिळालेलं नाही. त्या ह्याच्यासाठी त्यांनी कसे प्रयत्न करायचे, त्या ह्याच्यासाठी कसा जागृती करायची, त्या ह्याच्यासाठी कसा जातीय विमोड करायचा आणि धार्मिक एकात्मता कशी आणायची, हे त्यांनी यावर जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि पुढे जा जाण्याचा मार्ग स्वीकारला पाहिजे.
लीलाताई, आपण आमच्यासोबत मनमोकळ्यापणाने गप्पा मारल्यात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला वळूया स्टुडिओकडे.
तांबे काका, तुमच्यासारख्या आणि लीलाताई चितळेंसारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी त्यावेळेला या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला, अनेक वेळा कारावास भोगला, काही जणांनी तर बलिदान सुद्धा दिलं. तर त्यावेळेला तुमच्या मनात आपल्या या स्वतंत्र भारताविषयी जी काही स्वप्न होती ती आज पूर्ण झालीत असं तुम्हाला वाटतं?
पूर्ण झाली नाही पण बहुअंशी झाली पूर्ण असं मला वाटतं सुद्धा, की त्यावेळचं दारिद्र्य आणि ह्यावेळी आता जे दिसतं ते अतिशय बदल आहे. खूप खूप सुधारणा झाली आहे ते ह्या लक्षात ना, अतिशय चांगली प्रगती झालेली आहे. काही ठिकाणी दारिद्र्य वगैरे असलं पण खूप प्रगती झालेली आहे त्या दृष्टीने विचार केला.
बरं, म्हणजे तुम्ही आता प्रगतीचा उल्लेख केला तर इंग्रजांच्या काळात तेव्हा असणारा भारत आणि आत्ता आपल्याला जो दिसतो भारत यामध्ये नेमका काय फरक तुम्हाला जाणवतो, कुठल्या गोष्टींमध्ये फरक जाणवतो?
हां हां खूप म्हणजे तुम्हाला सांगतो, आर्थिक परिस्थितीमध्ये एकंदरीत डेव्हलपिंग झाली आहे. शहरं बिरं, गावं बिवं, लोकांची राहणी बिणी, त्याच्यात खूप फरक झालेला आहे. अगदी दरिद्री लोक होते, म्हणजे पाच पाच सहा सहा महिने पाच चालाचे चपला नाही, कपडे नाही, असे लोक आता कपडे आहेत, त्यांच्याकडे चांगली साधनं आहेत, व्यवस्थित आहे. हे स्वातंत्र्यामुळे झालं आहे, प्रगती झाली आहे, हे नाकारता येणार नाही.
म्हणजे त्या काळी अगदी अन्न, वस्त्र, निवारा या ज्या मूलभूत गरजा होत्या त्या सुद्धा लोकांना मिळत नव्हत्या.
अन्न मिळत नव्हत्या, ते आता मिळायला लागल्या.
पण ही आर्थिक परिस्थिती आपल्याला डोळ्यांना दिसतेच आहे, परंतु आपण ज्याला सामाजिक बदल म्हणतो किंवा वैचारिक बदल म्हणतो किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये असणारे बदल, तर याविषयी तुम्हाला काय वाटतं?
काय त्यामुळे थोडंसं थोडंसं नाखुश आहे मी की शैक्षणिक बदल व्हायला थोडंसं तरुणामध्ये किंवा याच्यामध्ये वितंडवादी भावना जी निर्माण झालेली आहे ते जास्त जाणवतं, त्याच्याकरता काहीतरी प्रयत्न करणं आवश्यक आहे.
बरं, पण मग या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही तरुणांना आहे, आजचा जो तरुण आहे, कारण कुठल्याही देशाची जी तरुण पिढी असते तीच खरा म्हणजे त्या देशाचा आधारस्तंभ असतात, तर त्यांना तुम्ही या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने काय नाही संदेश द्याल?
त्यांना हे सांगणं आहे की मी तुम्ही एकमेकांना सहकार्य करत जा, आलं लक्षात ना, जात भेद पंथ असे मानू नका, एकमेकांना सहकार्य करायला सहकार्याने राहिलं तर या देशाची प्रगती आहे. हे तुमचं खरं मंत्र आहे, आलं लक्षात नाही असं मला वाटतं.
बरं, अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा तुम्ही आणि एक चांगला एक संदेश तरुणांना दिला की मुख्य जातीपातीचं काही तुम्ही भेदभाव पाळू नका. तांबे सर, आज तुमचं हे वय केवळ चौऱ्याण्णव वर्षाचं आहे, आणखीन सहा वर्षांनीच तुम्ही तुमची शतकी मजल तुम्ही गाठाल, त्याबद्दल आणि आज तुम्ही इथे आलात, या स्वातंत्र्य दिनानिमित्त जो एक आमच्याशी संवाद साधला, तरुणांना सुद्धा एक संदेश दिलात, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.
नमस्कार.
अडीच लाख रुपयांच्या आत उत्पन्न असणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी लागणाऱ्या फीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे, असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी आज सांगितलं. बुलडाणा इथं जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण झाल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. भटक्या विमुक्त जातीच्या शेतकऱ्यांना केवळ दहा टक्के लाभार्थी हिस्सा भरून कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. शासनाकडून पन्नास टक्के आणि बँकेच्या माध्यमातून चाळीस टक्के अशा पद्धतीनं कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल, असं खडके यांनी यावेळी स्पष्ट केलं. कायद्याच्या चौकटीत राहून स्वतःचं हित साधण्यासाठी सरकारला धडा शिकवायला तयार राहा, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज लातूर इथं केलं. पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या दुष्काळ परिषदेत ते बोलत होते. दोन वर्षापूर्वी राज्यात दुष्काळ पडला होता, तेव्हा केंद्र सरकारनं राज्याला भरघोस मदत केली. जनावरं जगवण्यासाठी तत्काळ चारा छावण्या सुरू करण्यात आल्या होत्या, पण यावेळी मात्र अजूनही या छावण्या सुरू करण्यात आल्या नसल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या व्यापाऱ्यांना द्यायला सात हजार कोटी रुपये तुमच्याकडे आहेत, पण शेतकऱ्यांना मात्र काहीच मिळत नाही, अशी टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी केली. गेले दोन दिवस मराठवाड्याच्या दौऱ्यावर असलेल्या पवारांनी दुष्काळाची भागाची पाहणी करून शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली. येत्या महिन्याभरात शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याकरता राज्य सरकारनं पावलं उचलली नाहीत तर सरकारचा पाहुणचार घेण्यासाठी आपण सगळेजण जाऊ, असं ते म्हणाले.
राज्याचे दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे संकटाला धैर्यानं सामोरे जाणारे आणि कुशल प्रशासक होते, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं आहे. लातूरमध्ये जिल्हा परिषदेच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या विलासरावांच्या पुतळ्याचं आज अनावरण करताना ते बोलत होते. आपल्या पक्षाशी प्रामाणिक राहून इतर पक्षातल्या लोकांबरोबर मैत्री कशी जपावी याचा आदर्श वस्तुपाठ विलासरावांनी घालून दिला, असं पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी यावेळी सांगितलं. सिंहस्थ कुंभमेळ्याअंतर्गत त्र्यंबकेश्वरमध्ये आज पहिली धर्मध्वजा पंचायती आखाडा श्री मिरांजनी या आखाड्यातल्या सर्व साधू महंतांनी मिळून उभारली. धर्मध्वजा उभारण्यापूर्वी साधू संतांनी मुख्य आखाड्याच्या इमारतीवर तिरंगा फडकावून स्वातंत्र्य दिन साजरा केला. आजच्या या पहिल्या धर्मध्वजेनंतर प्रत्येक आखाड्याच्या मुख्यालयात त्यांच्या तिथीनुसार ध्वजा उभारल्या जातील. राज्याला लाभलेल्या सातशे वीस किलोमीटर लांबीच्या समुद्र किनाऱ्याबरोबरच कोकणच्या सागरी सुरक्षेसाठी केंद्र आणि राज्य शासनानं ठोस पावलं उचलली असून राज्य शासनानं पाचशे पंचवीस लँडिंग पॉईंटपैकी एक्क्याण्णव लँडिंग पॉईंट संवेदनक्षम घोषित करून या ठिकाणी विशेष सुरक्षा व्यवस्था तैनात करण्याचा निर्णय घेतला आहे. इथं स्थानिक पातळीवर काम करणारे सुरक्षा रक्षक तैनात करण्यात येणार असून तीनशे दोन सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्याची सुरुवातही झाली आहे. त्यासाठी आर्थिक तरतूदही करण्यात आली असून त्याचबरोबर सागरी पोलीस ठाण्यांमध्ये वाढही करण्यात आली आहे. कोकणातून समुद्रामार्गे दहशतवादी येण्याची शक्यता लक्षात घेऊन केंद्र आणि राज्य शासनानं संयुक्तपणे ही मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. सर्किट बेंचसाठी परवानगी मिळूनही अजूनही अंमलबजावणी होत नाही म्हणून आक्रमक झालेल्या पक्षकारांनी आज कोल्हापुरात जिल्हा न्यायालयाच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न केला. या पक्षकारांना पोलिसांनी तातडीनं ताब्यात घेतलं. यावेळी वकिलांनी घोषणाबाजी करत उच्च न्यायालयाचं खंडपीठ झालंच पाहिजे असा आग्रह धरला. इंडोनेशियातल्या जकार्ता इथं सुरू असलेल्या जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचून सायना नेहवालनं आज इतिहास रचला. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचणारी ती पहिली भारतीय आहे. आज झालेल्या उपांत्य फेरीत तिनं इंडोनेशियाच्या लिंडावेनी फेनित्रीवर एकवीस सतरा, एकवीस सतरा अशी मात केली. अंतिम फेरीत सायनाची गाठ उद्या स्पेनच्या कॅरोलिना मॅरिनशी पडणार आहे. क्रिकेट. श्रीलंकेत गॉल इथं झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात श्रीलंकेनं भारताचा त्रेसष्ट धावांनी पराभव केला. खरं तर भारताला विजयाची चांगली संधी होती. काल तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताला विजयासाठी फक्त एकशे शहात्तर धावांची आवश्यकता होती. मात्र कालच्या एक बाद तेवीस धावसंख्येवरून आज चौथ्या दिवसाच्या खेळाची सुरुवात करताना भारताची फलंदाजी श्रीलंकेच्या माऱ्यापुढे अजिबातच टिकाऊ धरू शकली नाही. भारताचा खेळ एकशे बारा धावातच आटोपला.
दुसऱ्या डावात श्रीलंकेच्या रणंगणा हेरंथनं भारताचे सात गडी बाद केले. दुसऱ्या डावात एकशे बासष्ट धावांची तगडी खेळी करणाऱ्या श्रीलंकेच्या चंडीमलला सामनावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तीन सामन्यांच्या मालिकेत या विजयामुळे श्रीलंकेनं भारतावर एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान पंचवीस, नागपूर बत्तीस आणि चोवीस, पुणे तीस आणि एकवीस, औरंगाबाद तीस आणि तेवीस, नाशिक अठ्ठावीस आणि बावीस, कोल्हापूर अठ्ठावीस आणि बावीस, रत्नागिरी तीस आणि चोवीस, सोलापूर पस्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताचा एकोणसत्तरावा स्वातंत्र्य दिन देशभर उत्साहात साजरा. जनतेला टीम इंडिया संबोधत स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनापर्यंत देश भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी पंतप्रधानांची जनतेला साद. Startup India, stand up India या नव्या उपक्रमांची पंतप्रधानांकडून घोषणा. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त आणि सक्षम करण्यास राज्य कटी सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची स्वातंत्र्यदिनी ग्वाही. देश संरक्षणार्थ योगदान देणाऱ्या सदुसष्ट वीरांना शौर्य पुरस्कार तर टेनिसपटू सानिया मिर्झाला खेलरत्न पुरस्कार जाहीर. पाकिस्तानकडून सलग सातव्या दिवशी युद्धबंदी कराराचं उल्लंघन, तीन नागरिक ठार, पाच जण जखमी. जकार्ता इथं सुरू असलेल्या जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचून सायना नेहवालनं आज रचला नवा इतिहास. आणि भारत श्रीलंका यांच्यात झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत श्रीलंकेची भारतावर त्रेसष्ट धावांनी मात. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.